नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. डी एस कुलकर्णी यांच्या कंपन्यांमध्ये ठेवी बुडालेल्या गुंतवणूकदारांनी आज पुण्यात एक मेळावा आयोजित केला. चैतन्य सेवाभावी संस्था, association of D S K fraud victims आणि हिंदू महासंघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या मेळाव्यात विविध राजकीय पक्षांनी गुंतवणूकदारांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला. श्रमिक पत्रकार संघ सभागृहात झालेल्या या मेळाव्यात हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट माजी नगरसेवक पृथ्वीराज सुतार आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट चे प्रवक्ते अभिजित बोराटे उपस्थित होते.
बिल्डरच्या कार्यालयात सुद्धा होणार आहे, बिल्डरच्या घरी सुद्धा होणार आहे. आपण कोणालाही सोडणार नाहीये, सहजासहजी आपण थांबणार नाहीये, आपला इतिहास थांबण्याचा नाहीये. एवढंच मला सांगायचंय. गणपती नंतर आपण गणपती सगळ्यांचे सुखासुखी होऊ देऊ, पण गणपती नंतर जेव्हा जेव्हा आंदोलन घडतील, मला सगळीच्या सगळी लोक व्यासपीठावर हवी आहेत, सगळीच्या सगळी लोक आंदोलनात हवी आहेत. तुमच्यावर एकही गुन्हा दाखल होणार नाही, ही नैतिक आणि मोरल जबाबदारी मी हिंदू महासंघ म्हणून घेतो. कठोर नियम पाळू, पण न्यूसन्स व्हॅल्यू दाखवा, उपद्रव क्षमता दाखवल्याशिवाय तुम्हाला यश येणार नाहीये. आपण.